एम डी न्यूज, दिशा परिवर्तन.
हे वर्ष मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष पन्नासावं आहे. संतनगरी मंगळवेढा हे सादरीकरण करण्याचं मूळ कारण की संतांची भूमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला मंगळवेढा परिचित आहे. हजारो वर्षापासून या शहराला एक भव्य दिव्य ऐतिहासिक परंपरा लाभली असून महाराष्ट्रातील अनेक संत सज्जनांचा सहवास या नगरीला लाभले. लिंगायत धर्म संस्थापक जगतज्योती बसवेश्वर यांनी बाराव्या शतकात समाज प्रबोधनासाठीचं जे क्रांतिकारक वैचारिक बीजारोपण केले ते मंगळवेढा इथंच. समता बंधुत्वाची शिकवण इथूनच सुरू झाली. जयतीर्थ टीकाचार्यांच्या सुरुवातीच्या कालावधीतील वास्तव्य मंगळवेढा इथंच आहे. ज्ञानेश्वरांच्या समकालीन आध्यात्मिक लोकशाहीचे प्रणेते चोखोबांनी तर मंगळवेढा आपली कर्मभूमी मानली आणि कुसुखाली.